भोंग्याचा विषय आलेला आहे बरेच भोंगे आता भोंग्यासाठी काय डीजीएच परवानगी लागणार त्याच्या परवानगी मिळणार नाही लिमिटेड परमिशन मिळेल पारंपरिक वाद्याला परमिशन आहे त्याला काय हे नाही आम्हाला घेण्याची गरज नाही आणि आमचं म्हटलं असा एक प्रयत्न राहील आपल्या माध्यमातून की नशामुक्त संभाई नगर आपल्याला करायचंय सगळ्या मंडळाला विनंती की नशामुक्त त्याच्यावरती आपण जर समजा दहा दिवस दहा दिवस जर समजा आपण नशा मुक्ती वरती समजा मंडळीने समजा आपापल्या मंडळामध्ये जर कार्यक्रम घेतले तर त्याच्यामध्ये एखाद्या मंडळाने त्याच्यात चांगला कार्यक्रम घेतला आणि त्यांच्या वर्डामध्ये त्याने नशामुक्ती वर जर वर्षभर काम केलं तर आम्ही आशा मंडळाला विशेष बक्षित देण्याचा प्रयत्न करू What? you.